नमस्कार नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडतं युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरु हारदे सर. आपल्या आवडतं युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांच्या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आताच आपण भरपूर लाईव्ह असतील किंवा मुंबईच्या मेरिटच्या संदर्भातील भरपूर अपडेट्स आपण दिलेले आहेत. मात्र आता एक अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे की ही जी अपडेट आहे ही अपडेट संपूर्ण EWS असेल, SEBC असेल किंवा शाळा महाविद्यालयामध्ये शिकणारे जे कोणी विद्यार्थी असतील, जे काही पालक माझे व्हिडिओ पाहत असण्यासाठी पण महत्त्वाचं असणार जे तुमचे विद्यार्थी पाल्य जे काही शाळा महाविद्यालयामध्ये जे काही शिकत असतील तर त्यांच्यासाठी पण हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. का SEBCचा जो दाखला होता त्या SEBCच्या दाखल्याला म्हणजे आपला जो सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग SEBC जे काही मराठा समाजाला आरक्षण होतं त्या SEBC प्रवर्गामध्ये नॉन क्रिमिनलचं जे आहे, नॉन क्रिमिनलची आवश्यकता आहे का? नॉन क्रिमिनलचा GR आलेला नवीन, नॉन क्रिमिनलची आवश्यकता ॲक्च्युली पहिल्याही होती, कारण का कोणत्याही जातीला जर आरक्षण दिलं तर त्याच्यासाठी नॉन क्रिमिनल लागत होता. मात्र EWS हे विशिष्ट जातीला आरक्षण नाही, तर EWS हे तुमच्या ज्या कोणत्याच जातीला आरक्षण नाही राज्यामध्ये, ते म्हणजे राहिलेल्या जातीसाठी फक्त EWS चा लाभ घेता येतो. म्हणून EWS ला नॉन क्रिमिनलची आवश्यकता नसते, हे पहिल्यांदा सांगतो मला. EWS ला नॉन क्रिमिनलची आवश्यकता नसते, कारण EWS एक प्रकारचं नॉन क्रिमिनल असतं, लक्षात ठेवा. EWS एक प्रकारचं नॉन क्रिमिनल आहे, मात्र SEBC ला नॉन क्रिमिनल लागतं. आणि आता एक नवीन GR आला का जे शैक्षणिक दृष्टी आहे म्हटलंय, म्हणजे शाळा महाविद्यालय जे आहेत, म्हणजे जे शाळा महाविद्यालयांमध्ये सुद्धा नॉन क्रिमिनलची गरज लागणार आहे आता, तरच तुम्हाला ज्या स्कॉलरशिप असतील बाकीच्या काही गोष्टी असतील त्या होणार आहे. तर त्या संदर्भातलं एक GR आलेला अतिशय महत्त्वाचा, तो GR आपण पाहणार आहे. पण तत्पूर्वी जर कोणी नवीन असेल तर तुम्ही सर्वांनी चॅनल लगेच सबस्क्राईब करून घ्या, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा, कारण अशीच नवनवीन माहिती नवनवीन अपडेट आपण तुम्हाला देत असतो, रोजच्या रोज नवीन नवीन माहिती तुम्हाला देतो. चला तर मग नक्की GR काय आलाय, शासनाचा काय GR येतो आपण या ठिकाणी आता पाहूया. पाहू शकता का 29 जानेवारीला हा परिपत्रक आले, हा GR आलेला आहे. तत्पूर्वी जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी माझा नंबर दिलेला आहे खाली, मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या नंबरवरून मला व्हॉट्सअपला SMS करा. आणि जर नवीन असेल तर खाली मी पोलीस भरतीचा ग्रुप आणि वनरक्षक भरतीचा ग्रुप आणि टेलिग्रामच्या ग्रुपची लिंक दिलेली आहे, त्या लिंकला पण तुम्ही जॉईन करू शकता. काय सांगितले पाहूया. सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग प्रवर्गातील SEBC विद्यार्थ्यांसाठी असलेली शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती, हा लक्षात, प्रतिपूर्ती शब्द फार महत्वाचा आहे. प्रतिपूर्ती योजनेकरता नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र बंधनकारक करण्याबाबत 29 जानेवारी मध्ये आता GR आहे या ठिकाणी तुम्हाला दिसते कशासाठी, कशा संदर्भात तो GR आहे, कशा संदर्भात त्यांनी काय काय सांगितलेलं. ओके, या ठिकाणी त्यांनी सांगितले धडधडीत दिलेले या ठिकाणी आपल्याला दिसतंय, वाचता येत असेल की राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गाकरता आरक्षण SEBC अधिनियम 2024 संदर्भ क्रमांक 1 येथील अधिनियमान्वये राज्याला अंमलात आला असून या अन्वये राज्याच्या नियंत्रणाखालील लोकसेवांमधील व पदांवरील सरळ सेवांमधील नियुक्तीसाठी व शैक्षणिक संस्थांमधील प्रवेशासाठी 10% आरक्षण विहित करण्यात आलेले आहे. संदर्भ क्रमांक 2 व 3 अन्वये महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग आरक्षण अधिनियम 2024च्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यानंतर त्यांनी सांगितलं 2 नंबरचा नोटीस करा.
की संदर्भ क्रमांक 5, लक्षामध्ये संदर्भ क्रमांक 5 येथील शासन निर्णयान्वये इतर मागास बहुजन कल्याण विभागाने राज्यातील शासकीय असेल, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यता प्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालय असतील, तंत्रनिकेतन असेल, शासकीय विद्यापीठ असतील, विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क जी प्रतिपूर्ती योजनेकरता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याची जी अट होती ती रद्द केली असून त्याऐवजी नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक आहे. म्हणजे जे काय तुम्हाला पहिले इन्कम सर्टिफिकेट लागत होतं कोशासाठी, स्कॉलरशिप मिळवण्यासाठी, ते आता अट रद्द करून त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल बंधनकारक असणार आहे आणि त्या ठिकाणी तुम्हाला नॉन क्रिमिनल पण द्यावा लागणार आहे. कारण का नॉन क्रिमिनल तुम्हाला माहिती कमी उत्पन्न असलेल्याच नॉन क्रिमिनल निघतं. म्हणजेच ज्याचा अर्थ असा आहे तुम्हाला पूर्वी फक्त उत्पन्नाचा दाखला लागत होता आणि आता उत्पन्नाचा दाखला नाही, नॉन क्रिमिनलसाठीच उत्पन्नाचा दाखला लागतो. उत्पन्नाच्या दाखल्याशिवाय नॉन क्रिमिनल निघतच नाही. म्हणजे तुमच्याकडे नॉन क्रिमिनल आहे, करंटचं चालू नॉन क्रिमिनल आहे, तो म्हणजे तुम्ही उत्पन्नाचा दाखला तुमच्याकडे आहे असल्याचा अर्थ होतो आणि तुम्ही त्यामध्ये बसत पण आहात असल्याचा अर्थ होतो. म्हणून नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे आता बंधनकारक केले आहे. या तरतुदीच्या धर्तीवर राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठीही सदर तरतूद लागू करण्याची बाब एक शासनाची विचाराधीन होती. त्या अनुषंगाने ते खालीलप्रमाणे शासन निर्णय घेतला. ऍक्च्युली ही जी बाब आहे ही सर्व जाती जमातींसाठी लागू आहे, शाळेत शिकणाऱ्या, कॉलेज महाविद्यालयात शिकणाऱ्या मुलांसाठी पण लागू आहे. फक्त हे जे आहे मित्रांनो हे SEBC ला लागू नव्हतं, तर SEBC ला आता ते लागू केलं आणि सगळं विचाराधीन असलेली गोष्ट त्यांनी शासन निर्णय घेतला. आणि शासन निर्णय घेतल्यानंतर एक महत्वाची गोष्ट त्यांनी सांगितली ती म्हणजे की सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित, शासन मान्यताप्राप्त, खाजगी, विनाअनुदानित किंवा कायम विनाअनुदानित महाविद्यालय, तंत्रनिकेतन आणि शासकीय विद्यापीठात विना अनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी प्रवेश घेतलेल्या राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरता उत्पन्नाचा दाखला सादर करण्याचा रद्द करा आणि त्या ठिकाणी ती अट रद्द करून नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यात आलेलं आहे. म्हणजे महाविद्यालयीन शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा महत्वाचं आहे की आता या ठिकाणी तुम्हाला दाखला बंद झालेला, उत्पन्नाचा दाखला देण्याची आवश्यकता नाही, मात्र नॉन क्रिमिनल या ठिकाणी तुम्हाला आता कंपल्सरी या ठिकाणी लागणार आहे स्कॉलरशिपसाठी. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीनं हा महत्वपूर्ण असा GR होता. ही सगळ्या प्रत सगळीकडे पाठवलेला आहे. आत्ताचा एकदम प्रॉपरली GR आहे, त्याच्यामुळे त्यात काही विषय नाही. जे नवीन विद्यार्थी असतील त्यांनी माझा नंबर आहे 976685 3675 या नंबरवरती व्हॉट्सअपला SMS करा, जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट तुम्हाला रोजच्या रोज या ठिकाणी भेटत जाईल. आलं लक्षामध्ये? ध्यानात घ्या, समजलं? आता पहा की EWS ला नॉन क्रिमिनल लागतं की नाही लागत. EWS ला नॉन क्रिमिनलचा विषय काय आहे तो पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता या ठिकाणी पाहणार आहे. बघा तर मग EWSच्या बाबतीत सांगायचं झालं तर
या व्हिडिओचे प्रायोजक आहेत नवीन सुधारित 13व्या आवृत्ती 2025-24 म्हणजेच 50,000 जम्बो. मित्रांनो, भारती प्रकाशन पुणे यांचा 50,000 जम्बो सिद्धेश्वर हडबे सरांच्या स्मार्ट बुक सिरीजमधला अतिशय महत्त्वाचं असं पुस्तक विद्यार्थी प्रिय बेस्ट सेलर 45,000 जम्बो, जे 30,000, 35,000, 40,000, 45 आणि त्याच्यानंतर आता एवढ्या यशानंतर 50,000 जम्बो सरांचा मार्केटमध्ये आलेला आहे. आगामी सगळं कारागृह भरती असेल किंवा आगामी होणार नवीन भरती असेल यासाठी अतिशय महत्त्वाचा असणार हा जम्बो. ह्या जम्बोचं एक वैशिष्ट्य काय मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर 15पेक्षा जास्त प्रश्न आले असेल तर A5, A4, AC3, D2, E1 असे तुम्हाला रँकिंग दिलेले आहेत. म्हणजे जे प्रश्न जास्त महत्त्वाचे त्यांना 5 स्टार आहे, 3 स्टार, 4 स्टार असं केलेले आहे. मित्रांनो, लेटेस्ट 2023मध्ये झालेल्या संपूर्ण प्रश्नपत्रिकांचं सखोल विश्लेषण असणार आहे. त्याचबरोबर नवीन राज्य मंत्रिमंडळ पण असणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुम्हाला 50,000 प्लस जम्बोमध्ये सामान्य आणि मराठीची संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. भाग 1 आणि भाग 2 पण लगेच येतोय. मराठी व GK मित्रांनो एकूण पॅचेस 960, मूल्य 650 रुपये. भारतीय प्रकाशन पुणे अतिशय महत्त्वाचं पुस्तक मित्रांनो, नक्की खरेदी करा हे पुस्तक. 7588568220ला फोन करून तुम्ही डेमो कॉपी मिळू शकता. सर्व बुक स्टॉल उपलब्ध आहे. 50,000 जम्बो आपल्या जवळच्या बुक स्टॉल जाऊन फक्त भारती प्रकाशन जम्बो म्हणा, तुम्हाला लगेच हा 50,000 जम्बो काढून देतील. ओके, ठीक आहे.
बघा, अशा पद्धतीने आपण आता या ठिकाणी पाहिलं असेल की SEBCचा जो काही परिपत्रक होतं किंवा जे GR होता तो आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. आणि आता यानंतर SEBC सोबतच EWSच्या पण बऱ्याच अडचणी असतात. तर EWSला नॉन क्रिमिनल लागतं का? EWS प्रमाणपत्र फक्त आणि फक्त ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना भेटतं. ओपन म्हणजेच का ज्या कॅटेगरीला त्या राज्यामध्ये, महाराष्ट्र असेल किंवा कोणत्या राज्य असेल, का ज्या राज्यामधील कोणत्याच त्या अशी कॅटेगरी का ज्या कॅटेगरीला कोणतंच आरक्षण नाही, फक्त अशाच कॅटेगरीला EWSचा लाभ घेता येतो. आता मराठा समाजा मुंबई पोलीसला भरपूर मुलांनी EWS मधून फॉर्म भरलात, पण ते मराठा समाजाचे आहेत, तर त्यांना ते जसं बाकीच्या ठिकाणी झालं का SEBCतून किंवा ओपनमधून किंवा OBCतून, ह्या तीन प्रवर्गातून जर तुमचं सिलेक्शन झालं तर तुम्हाला सिलेक्शन दिलं जाईल, अन्यथा EWS मधून निवड रद्द होते. आपल्या आपण पाहिलं पाठीमागच्या बऱ्याच भरती प्रक्रियेमध्ये पाहिले. ठीक आहे, पण घाबरून जाऊ नका, ते होऊन जाईल क्लिअर, ते देतात, ते चान्स देतात, काय अडचण नाही. मात्र EWSला नॉन क्रिमिनल लागतं का मित्रांनो? EWSला नॉन क्रिमिनल लागत नाही. EWS म्हणजेच हे आपल्या आर्थिक निकषावर दिलेलं प्रमाणपत्र असतं, म्हणजे ते एक प्रकारचं नॉन क्रिमिनलच असतं, लक्षात घ्या. त्याच्यामुळे EWSला नॉन क्रिमिनलची आवश्यकता नाही. हा लक्षामध्ये GR व्यवस्थित समजला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलं त्याबद्दल धन्यवाद, आभार मानतो. आणि चॅनलला सगळे सबस्क्राईब करा, लाईक करा, शेजारील बेल आयकॉन पण प्रेस करा. अशीच नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट मी तुम्हाला वेळच्या वेळ देत जाईन. ओके, ठीक आहे, भेटूया आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन लाईव्ह सेशनला. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.